Great reiki master doctor Mikao Usui, सगळे रेकीचे ग्रँड मास्टर वासंतीताई यांचे खूप आभार. श्री गणेशा, भगवान शंकर, श्री विष्णू, मा दुर्गा, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री शंकर महाराज, दत्तगुरु संप्रदायातले सगळे गुरु, सगळे नवनाथ, Shri Hanumanji, एंजलिक लाईटनिंग, सकारा रेज या सगळ्यांना मी आवाहन करते, मला रेकी घेण्यासाठी आणि रेकी देण्यासाठी मदत करावी. या वैश्विक शक्तीला मी आवाहन करते, माझ्या सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये येऊन सगळ्या चक्रांना भरपूर ऊर्जा मिळू दे. पाण्याचा ग्लास भरून घ्यायचा आहे, त्याच्यावर ओम काढा, राम नाम काढा, कल्पनेतनं काढायचंय पाण्याच्या वर बरोबर. रेकीचं चिन्ह काढायला घ्यायचंय. चोकुरे चोकुरे चोकुरे. डिस्टन्सचं सिम्बॉल काढा. हॉन्शा झे शोनेन, हॉन्शा झे शोनेन, हॉन्शा झे शोनेन. हार्मनीचं चिन्ह काढा. सेहेकी सेहेकी सेहेकी. रेकी लेवल तीनच्या पुढच्यांनी सगळ्यांनी हार्टचं चिन्ह काढा किंवा हालू काढा. Heart heart heart. मास्टरनी मास्टरचं चिन्ह काढायचंय. डायक्योमो डायक्योमो डायक्योमो. उजवा हात पाण्याच्या ग्लासवर ठेवायचा. रेकीचे पाच तत्व नेहमी करता लक्षात ठेवायची. माझा कुणावरही राग नाहीये, मी कशाचीही चिंता करत नाहीये. माझं काम मी सचोटीने करत आहे. आत्तापर्यंत मिळालेली प्रत्येक गोष्ट, प्रत्येक व्यक्तीची मी खूप आभारी आहे. माझ्या स्वतःवर माझं खूप प्रेम आहे. या शक्तीच्या आशीर्वादाने मी माझ्या स्वतःचे आणि इतरांचे कल्याण करत आहे. मी शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या खूप सक्षम झाले आहे. माझा आत्मविश्वास वाढलेला आहे. या शक्तीची मी प्रत्येक क्षणाला खूप आभारी आहे. या मनुष्य योनीवर माझे खूप प्रेम आहे. तो पाण्याचा ग्लास बाजूला ठेवायचा आहे.
दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे, चोळून <clears throat> तुमच्या आज्ञाचक्रावर ठेवायचे. दोन्ही भुवयांच्या मध्ये आहे आज्ञाचक्र. त्याच्या अगोदर तुमच्या इंडेक्स फिंगर घ्यायचा आहे उजव्या हाताचा. इंडेक्स फिंगरने जिथे कुंकू लावतो त्या ठिकाणी सर्क्युलर मोशन द्यायचं आहे, क्लॉकवाईज फिरवायचं आहे आणि मग अँटी क्लॉकवाईज फिरवायचं आहे. पिनियल ग्लँड, मटारच्या दाण्या एवढी ग्लँड आहे आपण जिथे कुंकू लावतो. घड्याळात आपल्या शरीराचं घड्याळ आपण फिक्स करत आहोत. आणि आता दोन्ही हात तुमचे <clears throat> दोन्ही डोळ्यांवर ठेवायचे. पवित्र आत्म्याशी संबंधित असलेले आज्ञाचक्र. आजचा सुंदर दिवस, हनुमान जयंतीचा दिवस. आपल्या कल्पनेतनं हनुमानजींना बघण्याचा प्रयत्न करा. शक्तीची देवता, आरोग्याची देवता, भीमरूपी महारुद्रा. बघा, भीमासारखी शक्ती ज्यांच्याकडे आहे. महारुद्र अवतार म्हणजे शंकर देवांचा जे अवतार आहेत, वज्र हनुमान मारुती म्हणजे जेव्हा त्यांचा जन्म झाला आणि त्यांनी जेव्हा सूर्याला फळ समजून त्याच्याकडे झेप घेतली तेव्हा इंद्रदेवांनी त्यांना वज्र मारले आणि तो वज्रचा आहा आघात त्यांच्या हनुवटीवर लागून ते खाली पडले. त्यामुळे <clears throat> वायुदेवता, जिंचे ते पुत्र आहेत, त्यांना राग आला आणि त्यांनी पूर्ण जगामध्ये वायूचे संचलन थांबवले. त्याद्वारे सगळ्यांना कोणालाही श्वास घेता येईना, सगळे देव घाबरून गेले. मग सगळ्यांनी त्यांची क्षमा मागितली आणि त्यावेळेस परत वायूचे संचलन सुरू झाले. इंद्रदेवांनी माफी मागितली आणि तेव्हा इंद्रदेवांनी त्यांना आशीर्वाद दिला की त्यांना कधीही कुठल्याही शस्त्राने कधीही त्यांना काहीही होणार नाही. असे वज्र हनुमान मारुती. त्या हनुमानजींना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. रामायणामध्ये श्री विष्णूंचा अवतार श्रीराम यांना मदत करण्यासाठी ज्यांनी अवतार घेतला, शंकरदेवांचे अवतार हनुमानजी यांना डोकं टेकवून साष्टांग नमस्कार. खोल श्वास घ्या आणि ओमचं उच्चारण करा.
ओम श्री हनुमते नमः. सावकाश दोन्ही हात आपले डोक्याच्या दोन्ही साईडनी ठेवायचे. वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना. वनारी म्हणजे जे वनामध्ये होते. जेव्हा रामायणामध्ये सीतामय्या वनात होत्या त्यावेळेस सीतामय्यांना खून पटावी म्हणून त्यांनी छान श्रीरामांचे भजन गायला सुरुवात केली, ज्याच्यामुळे सीतामय्यांनी लक्षा लक्षात आलं सीतामय्यांना की हे हनुमान जे आहेत, म्हणून वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना, श्रीरामांचा दूत आपल्या रक्षणासाठी इथे आलेला आहे. प्रभंजना, त्यांचे नाव एक प्रभंजना म्हणून आहे. त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. ओम श्री हनुमते नमः. प्रत्येक अवयव आपला खूप महत्त्वाचा. प्रत्येकाला आपण श्री हनुमानजींच्या गजरामध्ये आज रेकी देत आहोत. शक्ती असावी तर हनुमानजींसारखी, युक्ती असावी तर हनुमानजींसारखी आणि भक्ती असावी तर हनुमानजींसारखी. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात दोन्ही कानांवर ठेवा. चांगले स्तोत्र, चांगले मंत्र, चांगल्या गोष्टी आपण दोन्ही कानांनी ऐकत आहोत. खूप आभार आपल्या चांगल्या श्रवण शक्तीचे. ओम श्री हनुमते नमः.
सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे. बघा, महाबळी ज्यांच्यामध्ये खूप शक्ती आहे असे महाशक्ती असलेले हनुमानजी वायूच्या स्वरूपात आपल्या शरीरामध्ये आहे. विविध प्रकारचे वायू आपल्या शरीरामध्ये आहे. त्या वायूच्या स्वरूपात असलेले हनुमानजी. बघा, आपण जेव्हा झोपतो तेव्हा आपल्याला लक्षात येत नाही की कधी उठायचंय, पण हनुमानजी आहेत जे आपल्याला जागृत करतात वायूच्या स्वरूपात. महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे. बघा, आपल्या प्राणावर ज्यांचे नियंत्रण आहे असे वायुपुत्र हनुमानजी यांचे प्रत्येक क्षणाला आभार. ओम श्री हनुमते नमः. सावकाश दोन्ही हात डोक्याच्या मागच्या बाजूने ठेवा. सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका. बघा, आपल्याला सुख देणारे, दुःख हरणारे दूत वैष्णव गायका म्हणजे वैष्णव जे दुःख हरण करतात असे वैष्णव, त्यांचे हे दूत म्हणजे Shri Hanumanji यांचे प्रत्येक क्षणाला आभार. ओम श्री हनुमते नमः. चांगल्या विचारांद्वारे, चांगल्या बुद्धिमत्तेद्वारे आपल्या स्वतःचे आणि इतरांचे आपण कल्याण करत आहोत. सूक्ष्म वायूच्या स्वरूपात असलेल्या आपल्या अंतरात्म्यामधल्या श्री हनुमानजींना मनापासून डोकं टेकवून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात तुमच्या कंठाच्या स्थानी ठेवा.
आपल्या स्वतःशी संबंधित असलेले विशुद्ध चक्र, या मनुष्य योनीवर आपला पूर्ण विश्वास आहे. आपण खूप सक्षम आहोत. बघा, या पवित्र योनीमध्येच आपल्याला लक्षात येतंय कुठल्या गोष्टीमध्ये पुण्य कमवायचे आहे. असा पुण्याचा साठा आपण करत आहोत याच योनीमध्ये. आपण सगळे एकाच मार्गावर आहोत. कोणी पुढे आहे, कोणी मागे आहे, पण सगळ्यांचे ध्येय एकच आहे. परमात्म्याशी, शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा. बघा, दीनांचे नाथ असलेले Shri Hanumanji हरिरूपा, हरीच्या रूपात, रामाच्या रूपामध्ये Shri Hanumanji सुंदरा जगदंतरा, सुंदर असे अगदी भव्य दिव्य रूप असलेले Shri Hanumanji, त्यांची विविध रूपे जी सगळी आपल्याला खूप आवडतात, असा असे Shri Hanumanji सुंदरा जगदंतरा, सगळ्या जगाचे जे रक्षण करत आहेत असे Shri Hanumanji यांना त्रिवार अभिवादन. ओम श्री हनुमते नमः. बघा, आकाश तत्वाशी संबंधित असलेले आपले विशुद्ध चक्र, शरीरामध्ये जिथे जिथे पोकळी आहे तिथे आकाश तत्व सामावलेले, त्या आकाश तत्वाचे खूप आभार. बघा, त्या आकाश तत्वामध्ये सगळीकडे हनुमानजींचे नाव बघण्याचा प्रयत्न करा. सावकाश दोन्ही हात मानेच्या मागच्या बाजूने ठेवा. माकड हाडाच्या आतमध्ये असलेली सुषुम्ना नाडी, जिच्यावर सातही चक्र विसावलेली, त्या सातही चक्रांवर श्री हनुमानजींना बघण्याचा प्रयत्न करा. शरीरामध्ये वायूच्या स्वरूपात सात चक्रांमध्ये हनुमानजी विराजमान झालेले आहेत. खूप आभार सक्षम सुषुम्ना नाडीचे. ओम श्री हनुमते नमः. सावकाश दोन्ही हात दोन्ही खांद्यांवर ठेवा.
पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना. बघा, जेव्हा रामायणामध्ये श्रीराम आणि रावणांचे युद्ध सुरू झाले होते त्यावेळेस पाताळामधले अहि आणि मही राक्षस यांनी गुप्तरित्या श्री श्रीराम आणि श्री लक्ष्मणांना पाताळामध्ये आत ठेवले होते. त्यावेळेस पाताळ देवता हंता श्री हनुमानजींनी पाताळामधनं परत श्रीराम आणि श्री लक्ष्मणांना घेऊन आले. म्हणून पाताळ देवता हंता भव्य सिंदूर लेपना, भव्य दिव्य असलेले सुंदर केशरी टिळक, भगवा रंग, मांगल्याचे प्रतीक असा हा सुंदर केशरी रंगा आणि त्याचं सेंदूर लेपन आपण हनुमानजींना करतो. त्या हनुमानजींचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. ओम श्री हनुमते नमः. सावकाश आपल्या दोन्ही दंडांवर हात ठेवा. जाणीवपूर्वक आपल्या पाठीचा कणा ताठ ठेवा. त्याद्वारे आपल्याला लक्षात येतंय की वैश्विक शक्ती भरभरून आपल्या शरीरातनं वाहत आहे. लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना, लोकांचे नाथ असलेले Shri Hanumanji आपल्या प्राणांचे पण नाथ आहेत. जगन्नाथा, जगाचा जे उद्धार करत आहेत असे Shri Hanumanji. पुण्यवंता पुण्यशीला, बघा जे अतिशय पुण्य आहेत, ज्यांच्या नावामध्येच अतिशय पुण्य आहे असे Shri Hanumanji. पुण्यशीला, ज्यांचे शील पण अतिशय पवित्र आहे असे Shri Hanumanji. पावना परितोषिका, पावन असलेले Shri Hanumanji यांचे प्रत्येक क्षणाला आभार. ओम श्री हनुमते नमः. सावकाश आपल्या दोन्ही हातांवर ठेवा. कल्पनेतनं दोन्ही तळव्यांवर ओम काढा, स्वस्तिक काढा.
रेकीची चिन्ह काढा, राम नाम काढा. आपल्या दोन्ही हातांवर आपला प्रचंड विश्वास, सगळी चांगली कर्म आपण आपल्या दोन्ही हातांनी करत आहोत. खूप आभार आपल्या दोन्ही हातांचे. ओम श्री हनुमते नमः. सावकाश छातीच्या मध्यस्थानी आपले दोन्ही हात ठेवा. ध्वजांगे उचली बाहो आवेशे लोटला पुढे. बघा, ज्यांनी ध्वजावर जे विराजमान झालेले आहेत, ध्वजांगे उचली बाहो, त्या ध्वजाला हातामध्ये ज्यांनी घेतलेले आहे, विजयाचा प्रतीक असलेले ध्वज श्री हनुमानजींनी हातामध्ये घेतलेले आहे. आवेशे लोटला पुढे, त्यांच्यासारखा आवेश आपल्या सगळ्यांमध्ये आहे. सगळं जिंकण्याची ताकद आपल्यामध्ये. आवेशे लोटला पुढे, काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापती भय. बघा, काळ पण त्यांना घाबरला आहे. काळ रुद्राग्नी बघा, सगळेजण भयभीत झालेले आहे. असे हनुमानजी बघा पुढे निघालेले आहे रथावर आरूढ होऊन. ब्रह्मांडे माईले नेनो आवळे दंतपंगती. ब्रह्मांड सुद्धा चळचळ कापत आहे असे Shri Hanumanji. दंतपंक्ती म्हणजे दात ओठ खाऊन Shri Hanumanji बघा शत्रूंचा वध करायला निघालेले आहे. आपल्या शरीरामध्ये जे आळसरूपी शत्रू आहे त्यांचं निरसन Shri Hanumanji करत आहेत. अशी सगळ्यांनी कल्पना करा. अहंकाराचे आपण दहन केलेले आहे, त्या अहंकाराला आपण ठार मारलेले आहे श्री हनुमानजींसारख्या शक्तीद्वारे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. ओम श्री हनुमते नमः.
नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा, भ्रुकुटी ताठिल्या बळे. बघा ज्यांच्या डोळ्यातनं अग्नी वाहत आहे, भ्रुकुटी ज्यांनी ताठ केलेल्या आहेत असे Shri Hanumanji यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. डावीकडे दोन्ही हात ठेवा. बघा आपल्या हृदयात ज्यांनी श्रीराम, सीतामय्या, लक्ष्मणांना स्थान दिलेले आहेत असे वायुपुत्र हनुमानजी. रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया सक्षम हृदयामार्फत वायुतत्वाद्वारे अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार पवनपुत्र हनुमानजींचे. ओम श्री हनुमते नमः. सावकाश उजवीकडे दोन्ही हात ठेवा. वायूच्या स्वरूपामध्ये असलेला प्राणवायू सक्षम फुफ्फुसांमधनं वाहत आहे. सक्षम फुफ्फुसांचे खूप आभार. ओम श्री हनुमते नमः. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. सुंदर अशा पिवळ्या प्रकाशामध्ये मणिपूर चक्राला बघा. अग्नितत्वाशी संबंधित अग्नितत्व, सूर्यतत्व, पिंगळा नाडी, सूर्यनारायणांचे खूप आभार. ओम श्री हनुमते नमः. पुच्छते मुरडिले माथा किरीट कुंडले बरी. पुच्छते मुरडिले माथा म्हणजे बघा ज्यांनी आपली शेपूट वाकडी करून पूर्ण लंकेला त्यांनी तिथे आग लावली होती आणि त्यांनी जाणीव करून दिली की त्यांच्या शेपटीमध्ये केवढी शक्ती आहे. प्रत्येक कणाकणामध्ये त्यांच्या शक्ती भरलेली. असे Shri Hanumanji यांना बालरूपामध्ये बघण्याचा प्रयत्न करा. त्या बालरूप हनुमानजींना त्रिवार अभिवादन. खूप आभार त्यांचे प्रत्येक क्षणाला.
किरीटकुंडले बरी म्हणजे ज्यांनी बघा कुंडल धारण केलेली आहेत. सुवर्णकटी कासोटी घंटा किंकिनी नागरा, बघा त्यांनी कमरेला छान असा कंबरपट्टा लावलेला आहे, त्याचा छान घंटा नाद ऐकायला येत आहे आणि त्याचा किनकिन असा आवाज येत आहे. बघा त्यांचा जन्माचा असा जन्माच्या वेळेसचा सुंदर असा घंटानाद आपल्याला ऐकायला येत आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात नाभीच्या चार बोटं खाली स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचा आहे. जलतत्वाशी संबंधित स्वाधिष्ठान चक्र आपल्या पवित्र भूमीमध्ये असलेल्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी पवित्र नद्या. या पवित्र नद्यांच्या मध्ये पवित्र स्थान नर्मदा देवीला, जिच्यामध्ये सगळ्यांची पापं धुतल्या जातात, चांगलेच विचार आपल्याला यायला लागतात, अशी पवित्र नर्मदा नदी, तिचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. बघा जिच्या पात्रामध्ये ती सगळी पापं सामावून घेते आणि आपल्याला प्रत्येक आपल्या शरीरातल्या कणा कणाला स्वच्छ करते, अशी पवित्र नर्मदा मैया, हिचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. ओम श्री हनुमते नमः. बघा या नर्मदा मैयाच्या काठावर प्रत्येक स्थानावर Shri Hanumanji विराजमान झालेले आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया सक्षम किडन्यांद्वारे जलतत्वामार्फत अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार सक्षम स्वाधिष्ठान चक्राचे. सावकाश दोन्ही हात मूलाधार चक्रावर घ्या. पृथ्वी तत्वाशी संबंधित मूलाधार चक्र अधिदेवता श्री गणेशा हनुमानजींसोबत मूलाधार चक्रावर विराजमान झालेले आहेत. जिथे हनुमानजी आहेत बघा तिथे बुद्धीची देवता अधिदेवता श्री गणेशांचे पण स्थान आहेत. डोकं टेकवून साष्टांग दंडवत विघ्नहर्त्या बाप्पांना.
पृथ्वी तत्व म्हणजे आपल्या शरीरामध्ये जिथे घनता आहे, अस्थि आहेत, तिथे कॅल्शियम तत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार पृथ्वी तत्वाचे. आपण ह्या देहरूपी मंदिरामध्ये खूप सुखी आहोत, सुरक्षित आहोत, समाधानी आहोत, ही भावना जास्तीत जास्त दृढ होत आहे. खूप आभार पृथ्वी तत्वाचे. ह्या पवित्र धरणी मातेशी आपला असलेला संबंध अधिकाधिक दृढ होत आहे. पवित्र धरणी मातेमध्ये असलेले विविध देवस्थाने, त्या प्रत्येक देवस्थानांचे खूप आभार. ओम श्री हनुमते नमः. शरीराचा मूळ आधार असलेले आपले मूलाधार चक्र व्यवस्थित काम करत आहे. त्याचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. हनुमानजींसारखी शक्ती आपल्या रोमारोमामध्ये आलेली आहे. खूप आभार. ज्याप्रमाणे झाड घट्ट रोवलेले असते त्याप्रमाणे आपली सगळी चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. कमरेखालचा भाग अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात समोर घ्या. सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला मनापासून नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. खूप आभार माना या मनुष्य योनीचे, या वैश्विक शक्तीचे. पाण्याच्या ग्लासवर ओम काढा, राम काढा, चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे. खूप आभार या ब्रह्ममुहूर्ताचे, सगळ्या दैवी शक्तींचे, या वैश्विक शक्तीचे. दत्तगुरु माऊलींची कृपा आपल्या सगळ्यांवर आहे. श्रीराम, सीता मैया, श्री लक्ष्मण सगळ्यांचे खूप आभार. ओम श्री हनुमते नमः. श्रीराम जय राम जय जय राम. खूप आभार ह्या क्षणाचे, या वैश्विक शक्तीचे.